नमस्कार मंडळी, चला तर आणखीन एक छान असा व्हिडिओ अगदी नेहमीप्रमाणेच तुमच्याबरोबर शेअर करते. आणि सगळ्यात पहिल्यांदा तुमचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. खूप साऱ्या छान छान मकर संक्रांतीच्या शुभेच्छा मला मिळालेल्या आहेत, त्याच्यासाठी खरंच धन्यवाद. तर आजचा जो व्हिडिओ आहे अर्थातच रांगोळीचा व्हिडिओ आहे आणि तिळाचे लाडू बनवतानाचा जो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केला होता की नाही, त्याच दिवशी रांगोळी काढली होती, पण ती शेअर करायची राहून गेली. तर अतिशय सोपी रांगोळी आहे आणि एकदा नक्की ट्राय करून बघा ही सुद्धा रांगोळी. तर सुरुवातीला की नाही हे जे डॉट मी काढलेले आहेत रांगोळीचे त्याच्यासाठी मार्किंग करून घेतलेलं आहे, कारण त्याच्याशिवाय जर रांगोळी काढायला गेली असती ना तर ते वर खाली होणार होता आणि रांगोळी खराब दिसते मग त्याच्यामुळे. तर ठिपक्यांची आहे आणि अतिशय सोपी रांगोळी आहे. मला असं वाटतं अगदी लहान मुल मुलं सुद्धा व्यवस्थित काढू शकतील अशी रांगोळी आहे. तर कलर आहेत ते आपल्या आवडीप्रमाणे कोणतेही भरू शकतो. मला जे चांगले वाटले ते कलर मी याच्यात भरलेले आहेत. आणि काल मकर संक्रांतीची जी रांगोळी मी तुमच्याबरोबर शेअर केली होती की नाही त्याच्यासाठी सुद्धा खूप साऱ्या छान कमेंट्स मला मिळालेले आहेत. आणि त्या रांगोळीमधली जी नथ आहे की नाही ती खूप जणांना भारी वाटली. खरं तर मला पण कमालच वाटली, मी एवढी सुंदर नथ कशी काढू शकले ती, पण खूप छान दिसत होती ती नथ. खरंच छोटूशी रांगोळी होती, पण जरी ती वाटली ना छोटूशी तरी मला फार वेळ लागला ती रांगोळी काढायला. तर आजची जी रांगोळी आहे ती सुद्धा अतिशय सोपी आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा ही सुद्धा रांगोळी. आणि संक्रांतीच्या धावपळीमध्ये मला कमेंट्सचा रिप्लाय द्यायला मिळाला नाही, पण मी सगळ्या कमेंट्स वाचलेल्या आहेत आणि त्यांचे रिप्लाय सुद्धा मी नक्की देईन. तर बोलता बोलता आपली आजची रांगोळी कंप्लीट झालेली आहे. आजची रांगोळी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.